नक्षल्यांचे घातपाताचे मनसुबे उधळले. छत्तीसगड सीमेवरील चकमकीत चार नक्षलवादी ठार. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुका आणि छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भागातील जंगलामध्ये पोलिसांशी झालेल्या चकमकीत दिनांक तेवीस चार जहाल नक्षलवादी ठार झाले. यामध्ये दोन पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. हे नक्षलवादी उपकमांडर दर्जाचे असल्याची प्राथमिक माहिती आहे. दोन महिन्यापूर्वीच भामरागड तालुका आणि छत्तीसगड सीमेवर कवंडे गावामध्ये गडचिरोली पोलिसांनी पोलीस मदत केंद्र सुरू केलं. त्या परिसरामध्ये नक्षलवादी दबा धरून असल्याचं कळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक एम रमेश यांच्या नेतृत्वात सी साठ पथकाचे तीनशे जवान आणि केंद्रीय राखीव दलाची एक तुकडी गुरुवारी दुपारी कवंडे आणि नेलगुंडा येथून इंद्रावती नदी परिसरात रवाना केली होती. या दरम्यान आज सकाळी नक्षल्यांनी पोलिसांवर गोळीबार केला. पोलिसांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं. जवळपास दोन तास गोळीबार सुरू होता. त्यानंतर घटनास्थळी पाहणी केली असता चार जहाल नक्षल्यांचे मृतदेह सापडले. त्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. याशिवाय एक स्वयंचलित रायफल, एक तीनशे तीन रायफल, एक भरमार बंदूक, वॉकी टॉकी, अन्य साहित्य पोलिसांच्या हाती लागलं.
News seven Marathi.
यातील मृत उपकमांडर दर्जाचे असल्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितलं. लवकरच मृत नक्षल्यांची ओळख पटवली जाईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. एकवीस मे रोजी छत्तीसगड पोलिसांनी माओवाद्यांचा देशातील सर्वोच्च नेता नंबाला केशवराव उर्फ गगन्ना यांच्यासह सत्तावीस नक्षल्यांना कंठस्नान घातलं होतं.
News seven Marathi.
त्यानंतर घाबरलेल्या नक्षल्यांनी सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. त्याच अनुषंगानं हे नक्षली कवंडे भागात आले. मात्र गडचिरोली पोलिसांनी त्यांचा खात्मा केला. मागील तीन दिवसापासून कवंडे आणि छत्तीसगडच्या सीमावर्ती परिसरात जोरदार पाऊस पडत आहे. अशा भर पावसात गडचिरोली पोलिसांनी नक्षल विरोधी अभियान राबवून मोहीम फत्ते केली. त्यामुळे घातपात करण्याचं नक्षलांचे मनसुबे उधळले गेले. Bureau news seven Marathi, Gadchiroli.